जगातली बरीच क्रिकेटची मैदानं बघण्याचं सौभाग्य मला लाभलं आहे. काही जणांना संस्कृती असते, काही जणांनी जुन्या बिल्डिंग सांभाळलेल्या असतात. पर्थचं आणि या मैदानावरती एक साम्य असं आहे की भव्य दिव्य मॅन्युअली ऑपरेटेड असा स्कोरबोर्ड आहे. हे मैदान आहे कॅन्डी जवळच्या श्रीलंकेतील पॅलिकेले नावाच्या गावचं. या मैदानाला स्वतःचं असं एक व्यक्तिमत्व आहे असं मला वाटतं. चारी बाजूनी हिरवीगार वनराई आणि त्याच्यामध्ये वसवलेलं हे मैदान. याच मैदानावरती श्रीलंका विरुद्ध Bangladesh हा महत्त्वाचा क्रिकेट सामना होणार आहे आणि त्याचंच वार्तांकन करायला मी इथे आलेलो आहे. नमस्कार, मी Sunandan Lele, पल्लेकेले स्टेडियममधनं तुम्हा सर्वांचं स्वागत. कॅन्डीपासनं हार्डली दहा पंधरा किलोमीटरवरती हे अत्यंत सुंदर मैदान आहे. मला कल्पना आहे की पाकिस्तानमध्ये यजमान म्हणून पाकिस्तान विरुद्ध नेपाळ हा सामना होतोय, परंतु खरा स्पर्धेला सुरुवात ही कुठे होणार आहे माहिती आहे तुम्हाला? श्रीलंका विरुद्ध Bangladesh या सामन्याने. सगळ्यांचं लक्ष दोन सप्टेंबरला होणाऱ्या भारत पाकिस्तान सामन्याकडे आहे, पण ब गटातल्या श्रीलंका विरुद्ध Bangladesh या सामन्याला तेवढंच महत्त्व आहे असं मला वाटतं. कारण एकीकडे भारत पाकिस्तान नेपाळ अशी ग्रुपची विभागणी झालेली आहे आणि दुसरीकडे Bangladesh अफगाणिस्तान आणि श्रीलंका असा एक ग्रुप आहे. त्यामुळे त्या गटातील सर्वात महत्त्वाचा सामना मला तरी असं वाटतं श्रीलंका विरुद्ध Bangladesh आहे. अफगाणिस्तान नक्कीच चांगला खेळ करतंय, प्रगती त्यांनी खूप केलेली आहे, परंतु हे विसरायला नको की जेवढी दमदार कामगिरी अफगाणिस्तानचा संघ पन्नास वीस ओव्हरच्या सामन्यामध्ये करतो तेवढी टेस्ट किंवा वन डेमध्ये करत नाही. सुधारणा खूप केली आहे, पण अजूनही ते मागे आहे असं वाटतं. आणि दुसरी गोष्ट हा Preview सादर करताना मला हळूच आठवण करून द्यावीशी वाटते आणि ते म्हणजे श्रीलंकन संघ हा नुसता एका अर्थाने को यजमान आहे, कारण एकीकडे पाकिस्तानमध्ये सामने होणार आहेत, बाकीचे बरेचसे सामने श्रीलंकेत होणार आहे, परंतु त्याला महत्त्व नाही आहे जेवढं महत्त्व गतविजेतेपदाच्या नावाला आहे. होय, एशिया कपची शेवटची टुर्नामेंट श्रीलंकेनी जिंकलेली होती, हे विसरायला नको. मला कल्पना आहे की ते जे फॉर्मॅट होतं ते T twenty फॉर्मॅट होतं, हे वन डेचा फॉर्मॅट आहे. एका अर्थाने ही वर्ल्ड कपची रंगीत तालीम आहे. दासून सनाका आपला संघ तयार करून एकदम सज्ज झालेला आहे. हा नवखा संघ नाही आहे, अनुभवी संघ नाही आहे, तर तारुण्याने भरलेला संघ आहे, ज्याच्यामध्ये उत्तम बॅट्समन आहेत, ऑलराऊंडरचा भरणा आहे आणि त्याचबरोबर तीक्षणासारखा एक मजेदार बॉलरसुद्धा त्यांच्याकडे आहे. त्या अर्थाने हा संघ परिपूर्ण अशा करता वाटतो की ह्यांच्याकडे अष्टपैलू खेळाडूंची भरताड आहे आणि त्यामुळे ऑप्शन्स निर्माण होतात, ही गोष्ट विसरायला नको.
दुसरीकडे शकीब उल हसनचा जो Bangladesh चा संघ आहे त्याला थोडासा धक्का लागला आहे, कारण लिंटन दास हा खेळणार नाही आहे, दुखापतीनं तो बेजार आहे. तमीम इक्बालने एकदम अचानक निवृत्ती घेतल्यामुळे सलामीच्या फलंदाजीच्या बाबतीत प्रश्नचिन्ह निर्माण झाली. पण तरीही मुश्फिकुर रहीम आणि सकीबुल हसन हे दोन दांडगे अनुभवी बॅट्समन हे Bangladesh च्या संघात आहेत. Bangladesh च्या संघामध्ये तन मिराज सारखा एक ऑफस्पिनर कम चांगला बॅट्समन आहे, ज्यांनी मागच्या वेळेला भारताला चांगलाच त्रास दिलेला होता. तरी मला असं वाटतं की मुस्तफिजुर रहीम आणि त्याच्याबरोबर इबादत हुसेन या दोन फास्ट बॉलरवरती खास करून शकीबचं लक्ष असेल, कारण ते दोन अनुभवी बॉलर्स आहेत आणि सलामीला नवीन बॉलवरती त्यांची हुकमत चालणार आहे. तरी माझा अंदाज असा आहे, श्रीलंकन संघ Bangladesh संघाला जास्त नाक बाहेर काढून देणार नाही, कारण त्यांना माहिती आहे हा सामना जिंकला तर सेम सुपर फोरच्या स्टेजला जाण्याचा मार्ग हा एकदम खुला होणार आहे. आत्ताच्या घडीला या भागामध्ये गरमी प्रचंड आहे, तरीही थोडा थोडा पाऊस पडत असल्याने हवेमध्येही ताजापणा आहे, विकेटवरती ताजापणा आहे आणि त्याचा फायदा जो पहिली बॉलिंग करेल त्या गोलंदाजी करणाऱ्या संघाला थोडासा मिळू शकतो. या सगळ्या अर्थाने असं म्हणावंसं वाटतं की नाणेफेक जिंका आणि मॅच जिंका अशी परिस्थिती नाही आहे. हा सर्वात मोठा दिलासा खेळाडूंकरता आहे, परंतु पहिली बॉलिंग करण्याचा थोडासा फायदा हा नक्कीच होणार आहे. या सामन्याकडे माझं लक्ष अशा करता असेल कारण ग्रुप बी मधला हा अत्यंत महत्त्वाचा सामना आहे. अर्थातच अफगाणिस्तान काय करतं याच्याकडेही आपण नजर ठेवणार आहोत. एकतीस तारखेला हा सामना होतोय, कारण कॅन्डीमध्ये नुकतंच इथला सर्वात मोठं जे फेस्टिवल आहे ते फेस्टिवल आता संपतंय. फुल मून नाईट तीस तारखेला एन्जॉय करण्यात आलेली आहे आणि त्याच्यानंतर आता या सामन्यांनी सगळ्या लोकांचं लक्ष हे एशियाकडे कपकडे खेचलं जाणार आहे. श्रीलंकन संघाकडनं सुद्धा अपेक्षा असल्याने स्थानिक जे क्रिकेट चाहते आहेत त्यांच्यामध्ये उत्साह जाणवतोय. त्यातनंही खूप दिवसांनंतर श्रीलंकेमध्ये सुद्धा एक मोठी स्पर्धा घडते, याचंसुद्धा कौतुक, याचासुद्धा अभिमान स्थानिक लोकांना आहे. त्यामुळे या सगळ्याकडे नजर ठेवूयात, क्रिकेटकडेही नजर ठेवूयात, थोडीशी भटकंती करूयात आणि एशिया कप आणि श्रीलंकेचा आनंद घेऊयात. त्याच्याकरता तुमचा प्रतिनिधी म्हणून Sunandan Lele हा श्रीलंकेत येऊन हजर झालेला आहे. तुमची मतं काय आहेत, आपला संवाद व्हावा याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अर्थातच एकतीस तारखेला एक खास प्रोग्रॅम वर्ल्ड कपचा आढावा घेणारा दोन हजार तीन ते दोन हजार तेवीसपर्यंतचा हा मी अथर्व सुदामेबरोबर एक एक एपिसोड सादर करणार आहे तुमच्यासाठी. त्याच्याकडे सुद्धा नजर ठेवा, त्याच्यावरही कॉमेंट करा. फक्त त्याकरता माझं फेसबुक पेज, माझं इंस्टाग्राम आणि माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.